SNJ Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
अरे विजू, ए विजू, कुठं आहेस तू? इकडे ये जरा, बाहेर ये बघू. ए विजू.
आई, अगं आई, अगं काय झालं एवढं गडबडीत हाक मारतेस?
अरे विजू, आज माझं लाडाचं पाखरू माहेरला येतंय.
काय सांगतेस आई? ताई आल्या?
हा. हो रे विजू, जा बाजारात लवकर डाळ आणि गूळ घेऊन ये. तिच्या आवडीच्या पुरणपोळ्या आपण आज करूया. आणि हा साडी एक घेऊन ये आठवणीनं.
अगं हो हो आई, किती आनंद हो. अगं आई, ताई एकटी येणार काय भाऊजी पण येणार आहेत?
अरे जावाई बापू पण यायला लागलेत, जा लवकर बाजारात घेऊन ये जा सगळं सामान.
येस, असा गेलो आणि लगेच आलो बघ.
हे परमेश्वरा, आज माझं लाडकं पाखरू घरला यायला लागले. ना जाऊन 2 वर्षे झाले, पण विजूला आणि जयूला मी कुठल्याही गोष्टीची कमी पडून दिली नाही. जयूचं तर लग्न झालं, पण माझ्या विजूचं तेवढं लग्न झालं की मी डोळे मिटायला मोकळी झाली. चला बाई, भराभरा लवकर घरातली कामं आवरूया, जावाय बापून पुरगी यायला लागली.
अहो चला की भराभरा, पायातल्या मुंग्या पण मरणात, किती हळूहळू चालायलाय, चला लवकर.
अगं तुझी माहेर एक्सप्रेस सुसाट पळायला लागल्या आणि हे मालगाडीचं वजन माझ्या डोकीवर.
अहो कुठे एवढं वज्ज आहे, फक्त 20-25 साड्या आहेत आणि 4 ड्रेस आहेत, चला भराभरा.
हा? अगं हे वजन नाही, मी कुठं काय वजन म्हणालोय हे? हा एवढं. अगं जयश्री, अगं एक महिना 6 महिने राहायचंय काय तिथं तुला? एवढं वजन माझ्या डोकीवर ठेवलीस.
नाही हो, लगेच निघायचं आहे आपल्याला.
अगं मग एवढ्या साड्या कशाला घेतल्यास?
अहो माझ्या माहेरच्यांना आणि माझ्या मैत्रिणींना हे सगळं दाखवाय नको काय, मी किती श्रीमंत आहे ते. अहो त्या सगळ्या दरिद्रीच आहेत त्या. चला गप आता.
ते नव जयश्री, तुझी सासरच्या उंबरठ्यावर ओलांडताना बॅटरी तुझी लगेच लॉ कसं झाली आणि माहेरच्या घरी येताना तुझी बॅटरी लगेच चार्ज होत्या, ते कसं काय ग?
आता गप चला, आधी माझं पाय इथं दुखायला आल्यात.
वय वय वय, दुखणारच की. सगळं वजन तूच घेतलेस ना हे.
आता गप चला. त्या विजयाला गाडी घेऊन यायला सांगितलेलो, त्या आला नाही. आता चला, त्या घरात कशी हजामत करतो बघा.
हा, त्यात तू एक नंबर आहेस बघ. अगं तो कामाला गेला असेल आणि काम केल्याशिवाय घर चालत नाही का त्यांचं?
ग बसा आता, लय झालं. मेवण्याची बाजू घेऊन बोलू नका. आले घरात आता. चला गप. अरे विजया, अरे विजया, अरे विजया, अरे विजया, कुठे कडमडलायस? आलास काय बाहेर?
आली बाई माझी लाडाची लेक, आली माझी लाडाची लेक.
आई आली. ताई आली, या आत या.
घे पुरी, पाणी घे.
नको मला, मी येताना आमच्या फ्रीज मधलं पाणी घेऊन आले.
जावई बापू, तुम्ही तरी घ्या.
का रे विजया, मला न्यायला स्टँडवर का आला नाही?
अगं ताई, माझी गाडी कुठे आहे?
काय झालं तुझी गाडी? काय ती बी विकून खाल्लास?
नाही ग ताई, अगं माझी गाडी काकाने ओढून नेल्या व्याजाच्या पैशात. तेव्हापासून मी चालतच जाते बघ कामाला.
अरे मग कुठं तर जास्त पगाराचं काम बघायचं ना.
होय ग ताई, मी तेच विचार करतोय. माझ्या एका मुंबईच्या मित्राने काम आहे म्हणून सांगितलंय, उद्या तर जाणार आहे मी तिकडे.
अगं जयू, पोळ्याला डाळ घातल्या, तोपर्यंत तुझ्यासाठी शिरा केलाय, घेऊन येतो.
नको मला शिरा वगैरे तुझा काय. मी येताना पोटभर घरातनं जेवून आले. आणि तुला तर माहितीच आहे मला शिरा तुपातला लागतोय.
होय ग, खाऊन तर बघशील का नाही?
तुम्हाला बघायचं होतं, बघितलं मी. आता जाते आता मी. अहो तुम्ही काय इथंच बसणार आहे काय? चला लवकर.
अगं ताई, आल्यासारखं एक दोन दिवस राहून तर जा.
तुम्ही 2 दिवस आणि हिथं शी बाई, मला एसी शिवाय झोप लागत नाही.
श्रीमंताच्या ऐशीपेक्षा गरीबाचा झोपडीतला वाडा फार चांगला असते ग. या झोपडीच्या वाड्यात लाडात मोठी झालीस तू, हे विसरू नकोस. श्रीमंताचा मात इतका चांगला नव्हे. वेळ बदलायला वेळ लागत नाही. सूर्याला सुद्धा ग्रहण लागते, हे लक्षात ठेव तू.
मला नका सांगू शानपण. येताय काय जाऊ?
अगं जयू, आल्यासारखं दोन घास तर खाऊन जा.
नको म्हणून सांगितलं ना मी तुला. हो येत चला की.
जयू, तुला जायचं असेल तर जा ग, पण तुझ्यासाठी भावानं तुझ्या साडी आणल्या, ती घेऊन तर जा.
ही असली साडी नेसून जाऊ मी? अरे, असल्या साड्या तर माझ्या मोलकरीण सुद्धा नेसत नाहीत आणि तू म्हणतोस ही साडी नेसून मी माझ्या सासरला जाऊ? हं?
अगं ताई, हे माझ्या कुंकू कर्मानं आणलं ग मी साडी. तुला नको असेल तर आणतो मी दुसरी बदलून साडी, पण अशी रागान जाऊ नकोस ग ताई.
मला तुझी कोवत कळली, नको आहे मला तुझी साडी.
जयश्री, घे ती साडी. तुला पसंत नसेल तर जाताना साडी दुसरी घेऊ. गरीब माणसाचा अपमान करू नकोस तू. किती केलं तर पण ती माहेरची माणसं आहेत तुझी, लक्षात ठेव.
काय कामाची असली माहेरची माणसं? वर्षा 6 महिन्यात नाही येणाऱ्या बहिणीला एक भारीतली साडी पण मिळत नाही यांना. आता येताय का मी जाऊ? बाहेर वाट बघते मी तुमची.
चल इकडं तुझी मी येतो मी. हा, जयश्री बोलली काय मनाला काय वाटून घेऊ नकोस. ती अशीच आहे, थोडी रागिष्ट आहे, पण मनानं ती खूप चांगली आहे. येतो इजी पण मग मी येतो.
आई, आई, माझं काय चुकलं काय ग ताई? अशी रागान काय गेली?
तुझं काही नाही चुकलं बाळा, आपल्या गरिबीचं चुकलंय. चल चल, दोन घास केलेत, कामाला उशीर होतोय, चल.